वाढत्या महागाईमध्ये शासनाकडनं भेटत असलेला पगार न परवडल्यामुळे आज लातूरच्या कलेक्टर ऑफिसवरती काही आंदोलक बेमुदत धरणे आंदोलन करत आहेत. हे सर्व 108 रुग्णवाहिकेचे चालक आहेत, जी की 108 रुग्णवाहिका ही आपण अर्ध्या रात्री, रात्री बेरात्री, कुण्याही वेळेस कुठूनही कॉल केल्यानंतर आपल्यापर्यंत येऊन पोहोचते, त्याचे हे चालक आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत व कशासाठी ते बेमुदत धरणे आंदोलन करत आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय त्यांच्या नेमक्या काय मागण्या काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आपल्या काय मागण्या आहेत आणि कशासाठी आज आपण इथं धरणे आंदोलन करताय आणि किती जण आहेत तुम्ही?
बरं बरं सर, आम्ही लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास 44 ते 45 एक पायलट म्हणजे ड्रायव्हर संख्या आहे. त्याच्यामध्ये एक दोघ जण कंटिन्यू ड्युटीवर असणारे आणि एक तिसरा पायलट जे आहे ते रिलीवर म्हणून नेमून दिलेला आहे. 2013 ते 2025 पासून आम्ही 108 रुग्णवाहिकेवर कार्यरत आहेत. तर आम्हाला जेवढं पाहिजे एवढं पुरेसं मानधन सध्या नाही. तर आमच्या मागण्या हक्काच्या एवढंच आहेत की आम्हाला 8 तासाची ड्युटी आणि एक योग्य ते त्याच्या कंत्राटदारांनी नेमून दिलेल्या त्याच्यातून एक आम्हाला एक चांगलं मानधन त्यांनी मिळवून द्यावं, एवढी एक आमची स्पष्ट भूमिका आहे याच्यात. आणि
आपण काय सांगाल?
सर, 2014 ते 2025 आज गायक आम्ही रुग्णसेवेसाठी सगळेजण सज्ज आहोत, आता पण करत आलोय. पण त्यावेळेसचं मानधन आम्हाला लागल्यावर 2014ला 7200 रुपये मानधन होतं. तेव्हा गॅसच्या किमती, आजच्या गॅसच्या किमती किती आहे 2025 पर्यंत, ते आम्हाला पुरत नाहीत साहेब. ह्यांचे लेकरं इंग्लिश स्कूल आहेत आणि आमच्या लेकराला वह्या पुस्तकं घ्यायला पैसे नाहीत साहेब. आज योगायोगानं डॉक्टर डे आहे, तेव्हा इथं डॉक्टर आहेत, इथं ड्रायव्हर आहेत, गोरगरीब सगळे आम्ही काम करणारे लोक आहोत. आम्हाला आज इथं धरणे आंदोलन द्यायची वेळ आलेली आहे. हे काय आहे? शासनानं आमच्याकडे लक्ष द्यावं एवढीच विनंती आहे.
आपण काय सांगाल?
तर शासनाने जे आम्ही इमर्जन्सीमध्ये काम करतोय, एक असा काळ होता की स्वतःचे नातेवाईक त्या रुग्णाचे बराच दूर म्हणजे 200-200 300-300 मीटर लांब पळत पळत होते. त्या काळामध्ये आम्ही कुठेतरी त्यांच्या नातेवाईकाच्या पलीकडचं त्यांना स्नेह देऊन आम्ही कुठेतरी दवाखान्यात चांगल्या रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यासाठी आम्ही त्यांना मदत करायचो. जर आम्ही <clears throat> corona काळामध्ये आमच्या परिवाराला, आमच्या घराला कुठेतरी लांब ठेवून आम्ही रुग्णांची प्रामाणिकपणे सेवा पार पाडली असेल, तर हे सरकारनं आमच्या लेकरबाळाला कुठेतरी इथं न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ येऊ देऊ नये, एवढीच विनंती आहे.
समान कायदा समान वेतन, डॉक्टरांना समान कायदा समान वेतन अधिकार भेटले पाहिजेत. त्यांना योग्य तो मोबदला भेटला पाहिजे. डॉक्टरांची पेमेंट शिपायापेक्षा पण खूप कमी आहे. आम्हाला कोणत्याही प्रकारचं इन्शुरन्स नाहीये. आमचा जर अपघात वगैरे झाला तर उद्या त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? कंपनी पण इन्शुरन्स काही देत नाहीये आम्हाला. आणि मॅटर्निटी लिव्ह वगैरे महिन्यासाठी कोणत्याही योजना आमच्याकडे नाही आहेत. त्यांना मॅटर्निटी लिव्ह वगैरे दिली जात नाही आणि मॅटर्निटी लिव्ह वर गेले तर त्यांना नंतर रुजू करून घेतलं जात नाहीये. झालं.
आपण काय सांगा?
म्हणजे त्यांनी जे सांगितलं मॅडमनी तेच आहे. कामाचा आमचा जो मोबदला आहे ते व्यवस्थित आम्हाला मिळत नाही. म्हणजे जो आम्हाला 50 किंवा 60 असं जी पेमेंट मिळणार आहे डॉक्टर या आमच्या म्हणजे प्रोफेशन नुसार, तर ती तितकी आम्हाला दिली जात नाही. आम्हाला फक्त अवर्सवर ड्युटी करून घेतली जाते. म्हणजे आमचं ठरलेलं असतं की 12 तास आम्ही लॉग इन आणि लॉग आउट याच्यानुसार आम्ही ड्युटी करायची. त्याच्यामध्ये आमचं अचानक लॉग आउट पण होऊन जातं. आता ऍपचा काही प्रॉब्लेम आला तर त्यांना काय करणार ना आपण? मग त्याच्यानुसार आमचे फक्त आवर्स 2-4 तास लॉग इन राहिलं त्याच्यानुसारच आम्ही पेमेंट त्यांनी काढली जाते. परत ते मॅटर्निटी लिव्ह पण दिली जात नाही आणि त्याची त्यांना पेमेंट पण मिळत नाही. म्हणजे जेवढ्या सुट्ट्या दिल्या तेवढी मॅटर्निटी लिव्ह जर त्यांची झाली त्याच्यानंतर त्यांना ते त्या ह्याच्यावर कामावर रुजू करण्यात येईल ह्याची काही गॅरंटी नसते. त्यांनी परत ते दुसरा डॉक्टर त्यांच्या जागी घेतात. मग त्यांची शाश्वती काही नसते त्यांच्या म्हणजे ड्युटी बद्दल काही. एवढंच.
मी EMS म्हणून काम करतो 108 मध्ये. तर ह्याच्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम्स आहेत, जसे की गाड्या जुन्या आहेत, गाड्यांचा धूर निघतो, स्फोट होतो, तिथं इन्शुरन्स काहीच नाही आहे, ना पायलटचे इन्शुरन्स आहे ना डॉक्टरचे इन्शुरन्स आहे. पुन्हा 3-4 वर्ष झालं जसं मी ह्या सिस्टीम मध्ये आहे, मला तर पगारवाढ दिसलेली नाही आहे. जशी ही सिस्टीम सुरू झाली आहे तेव्हापासून आजपर्यंत काही काम करणार आहेत त्यांच्याही पगारीमध्ये कुठलाच वाढ नाही आहे, कुठल्या प्रकारचा इन्शुरन्स नाही. फॅमिलीला काही झालं किंवा स्वतःला काही झालं तर त्याच्याही बदल्यात काहीच कुठे दवाखान्यामध्ये काही विमा नाही कुठला. त्याच्यानंतर आता कालच्या समान कायदा समान वेतन ह्याची खूप गरज आहे, म्हणून हे सगळं धरणे आंदोलन चालू आहे. कालच्या वेळेस गाड्यांचे काही स्फोट झालेले आहेत, तिथं सुदैवानं वाचलेत, पण तिथं जर काही दुर्घटना घडली असेल तर त्याला कोण जिम्मेदार राहिलं असतं? ह्याच्यासाठी हे सगळं आंदोलन चालू आहे. म्हणून शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात.
तुम्ही काय?
सर, मी लातूर जिल्हा अध्यक्ष, 102 रुग्णवाहिका चालक, लातूर. सर, आमची शासनाकडे एकच मागणी आहे, 108 असेल 102 असेल, शासनानं आमच्याकडे वेळोवेळी लक्ष द्यावं.
आमचा समान काम, समान वेतन हे आम्हाला देण्यात यावं. सर, आम्ही हायकोर्टामध्ये गेलो, तिथं आमच्यासारखा निकाल लागला. आज 8 महिने झालं निकाल लागून, कामावर घेतलं पण पेमेंट झाला नाही. मला सांगा, लोक आमच्याकडे देवदूत म्हणून पाहतात, बरोबर आहे? सगळ्या आमच्यासाठी रुग्ण हा देवच. आम्ही समज रुग्णाचा प्राण वाचवतो. सगळे जे काय गोष्टी असेल ते पहिले ड्रायव्हरकडे असतं. जर समजा आम्हाला वेळ झाला रुग्णाचा, तिथं प्राण जाऊ शकतो. पण असं जर आमच्यावरच फरफटायचं असेल, आमच्या मुलाबाळाचा प्रश्न आहे, शिक्षण पाणी आहे, बाकी कोणाच्या आई वडिलाचा दवाखाना आहे, हे आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत, जर या गोष्टीकडे जर शासनानं लक्ष दिलं, जे मानधन मिळते सर, ते याच्यामध्ये कसलाच फरक भागत नाही. आज शिपायाचा पगार काय आणि आमचा पगार काय? हे डॉक्टर आहेत सर. मला सांगा, शिपायाचा सुद्धा पेमेंट नाही यांना. मग असं शासनानं का दुभाव का आमच्याकडं? शासनानं वेळीच आमची दखल घ्यावी, समान काम किमान वेतन सर्वांना द्यावं, आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य कराव्या, एवढी शासनाकडे आमची विनंती आहे.